मित्रांनो नमस्कार, मी Amol Sonawane, Mr.Sonawanesgoatfarm या चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आलोय एस.एस. गोट फार्म यांना भेट देण्यासाठी. तर बघूया आपण सरांनी गोट फार्मचं नियोजन वगैरे कसं केलंय. त्या अगोदर आपण सरांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार. सर, आपल्या प्रेक्षकांना आपली ओळख करून द्या.
नमस्कार. मी सचिन सीताराम भिसे, राहणार येडगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. माझा मोबाईल नंबर आहे 9890307839.
सर, मग हे जे तुम्ही गोट फार्म सुरू केलं याला किती दिवस झाले?
साधारणतः माझा गोट फार्म चालू होऊन 2 वर्षे कंप्लीट झाली.
2 वर्ष, म्हणजे जवळपास 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला या गोट फार्म मध्ये आहे. आणि सर, मग ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस मग कुठल्या कुठल्या शेळ्या तुम्ही आणल्या किंवा जमा कशा केल्या याबद्दल जरा.
माझं प्रामुख्याने आमच्या नारायणगावमध्ये सानेनचा जो ब्रीडिंगचा सेटअप आहे, म्हणजे रुरल इन्स्टिट्यूट, त्या ठिकाणी आमची 2 वेळा ट्रेनिंग झाली.
अच्छा,
त्यानंतर माझ्या मित्रांकडे बऱ्याच ठिकाणी सानेनचा सेटअप आहे. 2 शेळ्या, 4 शेळ्या, काहींकडे 50-50 शेळ्यांचा सेटअप आहे.
म्हणजे ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये सानेनचं चांगलंच.
हा, तर ते ब्रीडिंग आमच्या इथं सगळ्यात जास्त होतं, त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी सानेनचा सेटअप लवकर घेतला की ज्याला वेट गेन पण चांगला आहे आणि दिसायला पण खूप सुंदर आहे, त्याची मार्केटमध्ये मागणी पण चांगली आहे.
बरोबर बरोबर. मग सर, सानेन हा तुम्ही जो काही शेळीचा प्रकार निवडलाय हा म्हणजे कशासाठी जास्त प्रचलित आहे? म्हणजे दूध, मीट वगैरे?
सानेन ही शेळी दुधासाठी जास्त प्रचलित आहे. साधारण 2, 2.5, 3 ते 4 लिटर पर्यंत सानेनची शेळी ही दूध देते किंवा देऊ शकते, जसं आपण सांभाळू.
बरोबर. म्हणजे जर शेळी पालनामध्ये दुग्ध व्यवसाय करायचा म्हणला तर सानेन ही बेस्ट चॉईस राहील बा.
100% आपल्या वातावरणामध्ये निर्माण झालेली आणि आपल्या वातावरणाला सबस्टिट्यूट करणारी जात ही सानेन म्हणून खूप चांगली आहे.
चांगली आहे. बरोबर सर. मग आता तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळी सुरुवातीमध्ये तुम्हाला अडचणी कुठल्या कुठल्या आल्या? जसं की आता खूप साऱ्या शेतकऱ्यांना काही आजारपणाचा प्रॉब्लेम येतो, काही काहींना म्हणजे काही ठिकाणी सेटच होत नाही शाळा, तसं तुम्हाला काय प्रॉब्लेम आला?
आम्ही मुळात शेळी फार्मकडे वळायच्या अगोदर माझ्याकडे गायींचा सेटअप होता.
बरोबर.
माझी खत औषधाची 2 दुकानं आहेत, पण गायी त्याच्यामध्ये ऍडजस्ट होत नव्हत्या, तेवढा वेळ देता येत नव्हता.
म्हणजे दुकान बघून गायींकडे बघणं.
हा, तो लक्ष देता येत नव्हतं. तर घरच्यांनी लक्ष देऊन मला लक्ष देता येईल म्हणून मी शेळी धंद्याकडे वळालो.
बरोबर
एका गायीला जेवढं खायला लागतं त्याच्यापेक्षा कमीत कमी जास्त शेळ्यांचं उत्पादन आपल्याला घेता येईल ह्या उद्देशानं मी शेळी फार्मकडे वळालेलो आहे.
बरोबर. म्हणजे त्या गायीच्या चाऱ्यामध्ये. सर, मग तुम्ही केलेला जो गोट फार्म आहे तो आम्हाला सर्व डिटेलमध्ये दाखवा सर.
हा आमचा गोट फार्म आहे. इथं मुरघासाच्या बॅगा भरलेल्या आहेत.
हा माझा पूर्ण 30 बाय 20चा सेटअप आहे. याच्यामध्ये 8 बाय 8 हा एक एक रॅक आहे, त्याला अटॅचमेंट ह्या आपण गव्हाणी केलेल्या आहेत.
बरोबर. ह्या गव्हाणी ज्या केल्या आहेत तुम्ही त्या, ह्या गव्हाणी वगैरे तयार करताना तुम्हाला म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टी लक्षात घेतल्या जातात तुम्ही, की गव्हाण तयार करताना मला कशी करायची वगैरे?
हा, ह्याच्यात लहान बकरांना पण त्याच्यात खाता आलं पाहिजे, मोठ्या शेळीला खाता आलं पाहिजे. हा जो स्पेस आहे याच्यामधून लहान बकरू किंवा मोठी शेळी बाहेर येत नाही, त्याच्यामुळे आपल्या गव्हाणीमध्ये कुठल्याच प्रकारचा खराब वेस्टेज असं जात नाही.
हो, वेस्टेज जात नाही. बरोबर
हा जो राहील हा चारा पुन्हा आपण सुकून पुन्हा त्यांना खायला घालू शकतो.
बरोबर सर. मग आता ह्या तुमच्या 20 बाय 30चा जो काही पूर्ण शेड, त्यामध्ये तुम्ही कसे कप्पे केलेत जरा आम्हाला सांगा.
ही आता 8 बाय 10ची कप्पे आहेत. हा जो 30 फुटाचा सेटअप आहे ह्याच्यात 10-10 फुटाचे 3 रॅक आहेत.
बरोबर.
याला 8 फुटाचा सेटअप आहे, इकडं पण 8 फुटाचा आहे, म्हणजे 8 दुने 16 मध्ये राहिलं 4 फूट.
हो, 16 आणि 4 फूट.
तर 4 फुटामध्ये आपण ह्या दोन गावांनी ऍडजस्ट करून मध्ये 2 फुटाची जागा ठेवलेली.
बरोबर. म्हणजे जायला यायला पण सोय आणि दोन्ही बाजूंना आपल्याला चारा पण टाकता येतो.
फक्त 14 इंचाची आपली गव्हाण आहे, शिल्लक राहिलेल्या जागेत आपल्याला यायला जायला रस्ता आहे.
हो बरोबर.
ह्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दरवाजाला अशी कडी केलेली आहे जेणेकरून आतलं शेळी किंवा breeder आपला बाहेर येणार नाही.
हा म्हणजे सर, मग हा breeder हा तुमचा सानेन breeder आहेत ना?
हो,
मग याचं वय काय आणि वजन काय सर याचं?
हा साधारण 3 वर्षाचा आहे. याचं वजन आता 85 किलो प्लस आहे.
मग सर याला कोणी काही अशी मागणी वगैरे काही?
मागणी 2 वेळा झाली पण आपण दिला नाही,
याचं कारण म्हणजे तुम्ही स्वतःच breeder?
स्वतः आपल्याला ब्रीडिंग करण्यासाठी ठेवलेला आहे.
हा बरोबर सर,
यावर्षी जर ईदीसाठी जर कोणी मागणी केली तर यावर्षी आपल्याला तो सेल करायचा, कारण दर 2 वर्षानंतर आपण breeder चेंज करू.
सेल करायचं. अच्छा, चेंज करतो. मग आता तुमच्या ज्या शेळ्या आहेत त्या तुम्ही ह्या कप्प्यांमध्ये ठेवता का ह्या बाजूला?
हा, ह्या प्रत्येक कप्प्यामध्ये आपल्या शेळ्या असतात. गाभण शेळ्यांसाठी वेगळं, नवीन पाटींसाठी वेगळं आणि बिगर गाभणचा जो कप्पा आहे तो वेगळा.
बरोबर. मग सर हे वरती तुम्ही जे मेटलचे पत्रे टाकले, यामुळे तुम्हाला काही असा प्रॉब्लेम वाटतो का, जेणेकरून गरमी वगैरे असं काही?
नाही, हा व्हाईट मध्ये आहे जेणेकरून उन्हाळ्यामध्ये उष्णता परावर्तित होते आणि हिवाळ्यामध्ये उष्णता आतमध्ये ओढली जाते.
हो, म्हणजे एक एवढा काही असा तुम्हाला खास उन्हाचा इफेक्ट वाटत नाही बा याच्यामध्ये?
नाही नाही नाही, उन्हाचा काही त्रास जाणवत
कारण की भरपूर शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं की जर सिमेंटचे पत्रे टाकले तर हीट जरा कमी येते बा, याचा काही?
नाही, असं मला तरी काही जाणवलं नाही अजून.
अच्छा. तर मित्रांनो, आपण हा जो त्यांचा शेड बघितलाय त्याच्या बाहेरच सरांनी एक मोकळा आवार केलेला आहे शेळ्यांना फिरण्यासाठी. आवाराच्या शेजारी एक झाड असल्यामुळे सावलीची काही कमतरता नाहीये, सध्या पानझड झाल्यामुळे जरा आहे, पण असा आवार आहे. तर सर आपल्या फार्ममध्ये कुठल्या कुठल्या जातीच्या शेळ्या ज्या आहेत त्या आम्हाला जरा दाखवा.
माझ्याकडे आत्ता प्रामुख्यानं सानेन जातीवरतीच मी काम करतो. माझ्याकडे सानेन जातीच्या सगळ्यात जास्त शेळ्या आहेत. breeder पण माझा सानेनचाच आहे.
परंतु काही घरच्या शेळ्या आहेत तर त्या घरच्यांनी विकून न दिल्यामुळे त्या पण फार्ममध्येच आहेत.
बरोबर, त्या पण आहेत. अच्छा
प्रत्येक माझी जी गावठी शेळी आहे ही 3 बकराची खाण आहे, त्याच्यामुळे आम्ही प्रामुख्याने ती विकायचा प्रयत्न केलेला नाही.
अच्छा, म्हणजे जे काही एकदम मोठी खानूट म्हणतो आपण त्यांना, ती तुम्ही जपून ठेवली बा.
हा हा हो, त्याची आता तुम्हाला पिल्लं पण मी दाखवतो. त्याला सानेंनी क्रॉस केलेला आहे, तर सानेनच पैदाईश झालेली आहे, ते काही गावठीवर गेलेलं नाही.
बरोबर बरोबर. सर, मग एक सानेन जी तुम्ही शेळी दाखवताय त्याची जरा ओळख दाखवा ना आम्हाला, म्हणजे कशी ओळखायची किंवा त्याचं म्हणजे सानेन शेळी नेमकं कशी ओळखता येईल ह्या पद्धतीने आम्हाला सांगा.
सानेंची जर प्रमुख लक्षणं पाहिली तर ही शिंगाची साईज आहे ती पाठीमाग आणि मार्बल टाईपमध्ये येते.
बरोबर.
ही सगळ्यात महत्वाची खूण आहे. कान एकदम सशाच्या आकाराचे आहेत, म्हणजे आपण आवाज जरी दिला तर एकदम सशासारखे कान टाव करून पाहणारी हा शेळी आहे.
हो, असे टावकारून बघणार ते,
दिसायला खूप सुंदर आहे आणि ही शेळी आता 2.5 लिटर दुधाची आहे. ही हो, ही 6 दिवसापूर्वीच जनलेली आहे.
म्हणजे दूध निर्मिती पण एकदम चांगली होते शरीरामध्ये.
तिची पिल्लावळ आता तुम्हाला मी आपण आतमध्ये पाहिलेली.
हा बरोबर. मग सर, या टोटल सानेन तुमच्याकडे किती शेळ्या आहेत
माझ्याकडे आता 20 सानेंच्या शेळ्या आहे आणि 3 breeder आहेत.
आणि तिन्ही breeder सानेनचेच का?
हो, तिन्ही सानेंचेच आहे. त्याच्यामध्ये 2 बिगर शिंगाचे म्हणजे वंडे आहेत आणि 2 शिंगाचे आहेत.
शिंगाचे आहेत.
हो, ही जी माझी शेळी ही सगळ्यात लाडकी आहे, ही 4 लिटर दूध देते.
अच्छा,
तिचं वय आता साधारणतः आहे ना एक 6-6.5 वर्षाच्या जवळपास आहे.
बरोबर.
हा, ही तिचा आता मला वाटतं 9 किंवा 10 वीत असेल. तिची ही पाट आहे आणि एकदम सैल पाजून सुद्धा आम्ही 1.5 ते 2 लिटर दूध काढतो.
अच्छा, पाट आहे. हा, बघा ना तुम्ही कशी एकदम, अरे वा, म्हणजे दुग्ध व्यवसायासाठी सानेन ही शेळी एकदम मस्त आहे.
हो, खूप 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 चांगली, खूप चांगली.
आणि ह्या ज्या आहेत त्या कलर मध्ये आपल्या घरच्या गावठी यांचे ना?
ते आपल्या गाव त्या घरचे आहेत.
बरोबर. सर, मग लसीकरणाबद्दल तुम्ही काय दक्षता घेता?
आपण वर्षभरामध्ये 2 लसीकरण देतो, एक PPRचं देतो आणि एक ETVचं देतो.
मग हे लसीकरणाचा टायमिंग तुम्ही कसा ठरवता?
एक पावसाळ्यामध्ये देतो, एक हिवाळ्यामध्ये देतो. म्हणजे पावसाळा चालू व्हायच्या अगोदरच देतो आणि एक हिवाळा चालू व्हायच्या लेवलमध्ये देतो. साधारणतः 3-3.5 महिन्याचा दोन्हीमध्ये गॅप असतो.
बरोबर. मग सर, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जर तुमचं जे chara niyojan आहे ते कसं असतं?
साधारणतः मी सकाळी khurak देतो 6 वाजता. khurak खाऊन साधारण अर्धा पाऊण तास जातो. त्याच्यानंतर आपण त्यांना मुरघास देतो, साधारण 2 किलो पर शेळीच्या हिशोबाने टाकतो.
अच्छा,
त्याच्यानंतर 11 वाजता गेट खोलतो, गेटमधून मग बाहेर सोडतो. बाहेर सोडलं का बाहेर खाद्य टाकलेलं असतं, मका आहे, ऊसाचं वाडा आहे. पाण्याचं पण नियोजन बाहेरच ओपन केलेलं आहे. ज्याला जसं प्यायचंय खायचंय तो त्या हिशोबाने राहतो. झाडाची नॅचरल सावली पण आहे, त्याच्यामध्ये व्हेंटिलेशनचा तर काही विषय नाही.
बरोबर.
हवेदार राहिली तर आपली पण शेळी चांगली राहते.
हा, चांगली राहते.
जेवढी कोंडून राहील तेवढी तिचा विकास होत नाही, जेवढी ती हवेला राहील तेवढी ती चांगली राहते.
बरोबर. मग सकाळचा हा नियोजन झाला, मग संध्याकाळचं नियोजन कसं असतं सर?
संध्याकाळी 5:30 वाजता त्यांना आतमध्ये घेतलं की पुन्हा आम्ही एकदा सोयाबीन भुसा किंवा तूर भुसा देतो.
बरोबर.
त्याच्यानंतर मग रेस्ट पिरियड.
अच्छा, मग आता लहान पिलांच्या खुराकाबाबत वगैरे याच्याबद्दल काही तुम्ही काळजी घेता का?
आम्ही आता जसं शेळ्यांचा खुराक आहे, सकाळी त्यांना 3 किलो मका, 1.5 किलो गहू, 1 किलो सोयाबीन, 3 ते 3.5 किलो चना भरडा आणि त्याच्यामध्ये गव्हाचा कोंडा, सॉरी तांदळाचा जो कोंडा आहे तो 3 किलो दिला जातो.
हो,
आणि हा तोच, आणि तोच खुराक आम्ही आता बकरांना पण देतो, पण 15 दिवसाची झाल्याच्या नंतर, तोपर्यंत देत नाही काहीच.
जो मिलमधून निघतो बाहेर तो नंतर. अच्छा सर, हा शेड आपण जो बघतोय हा तुम्ही म्हणजे या शेडला किती खर्च आला सर तुम्हाला?
साधारण मी जसं पहिल्यांदा सांगितलं की माझ्याकडे 90 गायी होत्या, तर मी गायींचा सेटअप बंद करून ह्या शेळी फार्मकडे वळालो.
बरोबर.
तर तो माझा जो जुना सेटअप होता तो मी तिथनं काढून इथं उभं केलाय. त्याला फक्त लोखंडी पत्रा होता आपला टाटाचा, तर तो न वापरता मी ह्याला कोटिंग पत्रा वापरलेला आहे व्हाईट मधला.
हा हा, बरोबर बरोबर. म्हणजे स्ट्रक्चर सगळं अगोदरच वापरलंय तुम्ही आणि बरोबर
हो हो हो. मला रिप्लॅनिंग करताना एक साधारणतः 1.5 लाख रुपयापर्यंत खर्च आला, पण त्याच्यामध्ये माझं लोखंड वगैरे पहिलं घरचं होतं, जाळी घरची होती.
बरोबर. मग सर आता तुमच्या फार्मवरती विक्रीसाठी काही आहे का?
अपेक्षित माझ्या असं आहे की माझा फार्म हा मला 100 शेळ्यांपर्यंत न्यायचा आहे.
बरोबर,
त्याच्यामध्ये शेळी ज्यावेळेस वाढते तर प्रत्येक वेळेस विताला शेळीला पाटच होईल ही गॅरंटेड नाहीये, तर मग ती दर 6 महिन्याने आपण त्याची विक्री व्यवस्था करणार आहोत.
गॅरंटी नाही. बरोबर
तसा माझ्याकडे माझा एक breeder आहे जो मला द्यायचा आहे, या ईदीला शक्यतो मी तो विक्री करायच्या मनस्थितीत आहे. आणि नवीन जे आहे जनरेशन, ह्यात जसं कस्टमर असेल त्यानुसार माझा breeder ठेवून मी बाकीची विक्री करणार आहे. फक्त बोकडे, याच्यामध्ये पाठींची विक्री लगेच तर मी केली जाणार नाही.
बरोबर. म्हणजे फक्त मेलच, लगेच नाही करणार. म्हणजे समजा जर काही व्यक्तींना जर तुमच्याकडून जर मेल घ्यायचे असतील तर ते किती दिवसाचे झाल्यानंतर तुम्ही विक्री करणार?
साधारणतः 7 महिन्याच्या पुढे विक्री करतो, तोपर्यंत करत नाही.
7 महिन्याच्या. म्हणजे आता सध्या शेडवरती विक्रीसाठी काही नाहीये असं म्हणता येईल का?
हो नाही, आता सध्या काही नाही.
मग आता सर भविष्यामध्ये तुम्हाला हा शेड कुठं न्यायचा, म्हणजे तुमचा असा विचार काय का जेणेकरून कुठपर्यंत न्यायचा तुम्ही विचार करून ठेवलाय?
माझा शेळी फार्म मधला सगळ्यात महत्वाचा उद्देश आहे की 100 शेळ्या करायच्या मोठाल्या, जेणेकरून तिथून पुढचं जे जनरेशन येईल आपल्याकडे ते विक्रीसाठी अवेलेबल असेल.
बरोबर.
परंतु मूळ माझा उद्देश जो आहे तो दूध व्यवसाय शेळीचा करायचा आहे.
अच्छा,
शेळीच्या दुधामधून पनीर आणि चीज बनवण्याचं मी थोडंफार आता बाहेर विचार आहे बाहेर जायचा.
बरोबर.
ज्या ठिकाणाहून मला माहिती मिळेल मी त्या ठिकाणी एक महिन्यातले 2 दिवस जात असतो, जिथं विक्री व्यवस्था पण आहे आणि बनवण्याची पद्धती पण माहिती असते, त्या ठिकाणी मी शक्यतो प्रेफर करतो जाण्याचा.
म्हणजे हा संपूर्ण एक आराखडा तयार करूनच तुम्ही त्या मार्गे चालले.
हो हो हो.
मग सर शेतकऱ्यांना जर या सानेनमध्ये जर यायचं असेल किंवा खूप सारे असे नवीन शेळी पालक आहे की त्यांना आता अजून पण सुचत नाही की कुठल्या ब्रीडमध्ये वळायला पाहिजे, तर तुम्ही तुम्ही सिलेक्ट केलेल्या ब्रीड विषयी तुम्ही काय सांगाल की ही ब्रीड का सिलेक्ट करायला पाहिजे?
जर 2 ते 3 एकरचा शेतकरी असेल तर त्याची स्वतःची घरची मानसिकता आणि घरची माणसं जर स्वतः शेळी फार्ममध्ये येणार असतील तरच शेळी फार्ममध्ये उतरावं.
बरोबर.
कारण लेबरच्या हिशोबात जर पाहिलं तर लेबर घरच्यासारखं काम करत नाही आणि लेबर त्रास देतो.
नाही नाही.
मग त्रास दिलं की आपण घातलेलं भांडवल हे लॉस होतं आणि मग म्हणतो माणूस काय म्हणतो, शेळी फार्म हा खराब व्यवसाय आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्रास होतो.
बरोबर. हा, डिप्रेशन मध्ये जातोय.
पण ऍक्च्युअल असं आहे की शेळी फार्म हा खूप चांगला बिझनेस आहे.
बरोबर.
याच्यात आपण म्हणतो दर 6 महिन्याने आपल्याला जनरेशन मिळतंय, ते एवढ्या रुपयाला जातंय. तर आपली स्वतःची मानसिकता जर कष्ट करण्याची असेल तर 100% फायदा आहे. सानेन शेळी सर्व शेतकऱ्यांनी पाळावी, कारण ती दुधाला पण चांगली आहे आणि मटणाला सुद्धा चांगली आहे.
सर, मग तुम्ही बोलले की नारायणगावच्या परिसरामध्ये सानेन फार्म खूप सारे आहेत. मग आता नवीन जर कोणी शेळीपालक असतील आणि त्यांना सानेन जर ब्रीड पाहिजे असेल तर ह्या आवारामध्ये भेटू शकते का?
हो, 100% भेटू शकेल.
बरोबर.
नारायणगावला जे सानेनचा फार्म आहे, रुरल इन्स्टिट्यूट नारायणगाव या ठिकाणी रजिस्टर संस्था आहे.
अच्छा
त्या ठिकाणी बघा आपल्या शेळ्या आणि बकरे हे दोन्ही पण विकायला अवेलेबल आहेत. तिथला संपर्क तुम्ही नेटवर पण पाहू शकता, तिथं भेटून जाईल.
अच्छा सर, मग आता शेळीपालकाने शेळीपालनाची सुरुवात लहान पिलांपासून करावी की गाभण शेळ्यांपासून करावी?
शक्यतो गाभण शेळीपासून केलेली चांगली, कारण लहान पिल्लं जर आपण घेतली आणि पिल्लं मोठी करायची म्हटलं तर त्यामध्ये कालावधी भरपूर निघून जातो. आणि माणूस काय म्हणतो, आपण 6 महिने झाले याच्यामध्ये इन्व्हेस्ट केले, आपल्याला 1 रुपयाचा पण इन्कम नाही. त्यात जर हवामानाने साथ दिली तर चांगलं, नाही दिली तर 1-2 शेळ्या जर मेल्या का माणूस पूर्ण सेटअप विकायच्या तयारीत असतो.
बरोबर. हो. मग सर, असे खूप सारे नवीन असे युवा पिढी आहे, त्यांचं असं म्हणणं असतं की आपण एक मोठा सेटअप टाकू बा, तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सेटअप टाकायचा असेल तर स्वतः जातीनं हजर राहून जर काम करून घेणार असाल तर 100% सेटअप टाका. बाकीच्या धंद्यांपेक्षा किंवा बाकीच्या व्यवसायांपेक्षा शेळी फार्ममध्ये जातीनं लक्ष दिलं तर खूप सारा नफा आहे.
बरोबर सर. मग सर, आता तुम्ही हा जो पूर्ण सेटअप उभा केलाय तर याच्या खर्चाची आणि नफ्याची सांगड तुम्ही कशी घालता?
सध्या तर माझ्याकडे नफा अजून तयार झालेलाच नाहीये, कारण मी फक्त वाढवतोय.
बरोबर.
माझं तिसरं जनरेशन आहे की जिथं आज पिल्ल आहेत, 6 दिवसाची पिल्लं आहेत, ते माझं तिसरं जनरेशन आहे.
बरोबर.
मधलं जनरेशन अजून 3 महिने क्रॉस करायच्या हिशोबात नाहीये आणि त्याच्या अगोदरच्या काही क्रॉस झालेल्या आहेत. म्हणजे माझं फक्त सध्याचा सेटअप हा वाढवायचा आहे, मला काही लगेच काही विक्री करायची नाही.
बरोबर. सर, मग आता ह्या शेळ्यांचं जे काही तुम्ही एवढं केलंय यासाठी जमिनीचं क्षेत्र किती अडकलंय तुमचं
माझ्याकडे साधारण अर्धा एकर क्षेत्र अडकलेलं आहे.
आणि त्यामध्ये काय काय लावलंय सर तुम्ही?
10 गुंठे मेथी घास आहे, आपली ॲडव्हान्टाची मक्खन ग्रास काय आहे आणि बाकीचा मका आहे.
हा हा बरोबर. मग आता ह्या सगळ्या चाऱ्यांमध्ये तुम्हाला असं वाटतंय का मुरघासाने आपण जे शेळ्यांना देतोय त्याचा काही इफेक्ट होतोय का?
100% होतो. मुरघासाने शेळी खाऊन एकदम तरतरीत राहते, ज्याच्यामुळे वेट गेन पण चांगलं होतं.
कारण
फक्त मुरघास एक टाइम आणि एक टाइम जर मेथी घास दिला तर याचं खूप चांगलं नियोजन होऊ शकतं 100%.
बरोबर, म्हणजे कॉम्बिनेशन चांगलं होणार. मग सर खूप सारे असे शेतकरी का त्यांना असं वाटतं की मुरघासाने त्रास होतो, तर मग त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
नाही, मुरघास हा चांगल्या ठिकाणी केलेला असावा, त्याला बुरशी लागलेली नसावी. बुरशी लागलेला मुरघास जर दिला तर 100% शेळी आजारी होऊन दगावू पण शकते.
बरोबर सर. मग आता ह्या ज्या शेळ्या आपण घेतो यांना घेण्याचा किंवा सांभाळण्याचा योग्य असा म्हणजे सीझन कोणता धरता येईल? जसं की आता समजा पावसाळ्यात घेतल्या, हिवाळ्यात घेतल्या, उन्हाळ्यात घेतल्या, कोणत्या ऋतूमध्ये घ्यायला पाहिजे?
शेळी घेताना शक्यतो हिवाळ्यामध्ये घेतली पाहिजे. पावसाळ्यामध्ये खाण्यामध्ये बदल होतो, वातावरणात बदल होतो, त्याच्यामुळे शेळी ट्रान्सप्लांट जर झाली दुसऱ्या ठिकाणी तर तिला जागा मॅच्युरेट होण्यासाठी वेळ लागतो आणि पावसामध्ये तो वेळ मिळत नाही.
बरोबर.
हिवाळ्यामध्ये वातावरण दोन्ही ऋतूंमधलं चांगलं असतं, म्हणून खरेदी करण्याचा पिरियड हिवाळ्याचा शक्यतो असावा.
मित्रांनो, सरांनी आपल्याला त्यांच्या फार्मविषयी जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. सर, आपला नंबर पुन्हा एकदा प्रेक्षकांना सांगा, म्हणजे त्यांना कॉन्टॅक्ट करायला सोपं जाईल.
धन्यवाद. माझा मोबाईल नंबर आहे 9890307839.
तर मित्रांनो, फोन करताना सकाळी 9 ते 5 या दरम्यान करा, कारण की इतर वेळी तुम्हाला माहिती आहे गोट फार्मवरती आणि इतर कामं चालू असतात. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. धन्यवाद.